काय मंडळी, तुम्ही चालू केलं का उन्हाळी कामे? आमच्या घरात सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ म्हणजे उडदाचे पापड. माझ्या सासऱ्यांना तर हे पापड खूपच आवडतात. या ठिकाणी एक पापड तुम्हाला तोडून दाखवते बघा, अगदी खुसखुशीत या ठिकाणी पापड तयार झालेला आहे. भाजूनही दाखवते, मस्तपैकी या ठिकाणी पापड भाजूनही तयार होतो. तुम्ही तळणार असाल तर तळूनही या ठिकाणी अगदी पांढरे शुभ्र पापड तयार होतात. उडीद डाळ आणि मूग डाळ वापरून या ठिकाणी मी ना उडदाचे पापड तयार केलेले आहेत. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
1 किलोच्या प्रमाणात या ठिकाणी पापड बनवायचे आहेत. त्यासाठी 4 वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे. एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती किंवा ओढणीवरती आपल्याला ही डाळ काढून घ्यायची आहे आणि स्वच्छ याला चोळून पुसून घ्यायचे आहे, जेणेकरून याच्यातील आपल्याला कचराही काढून घ्यायचा आहे आणि डाळीला पॉलिश केलेलं असतं, त्यात थोडंफार प्रमाणात पीठही असतं, ते आपण मोदक पात्राच्या चाळणीने चाळून घेणार आहोत. डाळीला चोळून घेतल्यानंतर मोदक पात्राच्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे. उडीद डाळीतील कचरा पीठ अशा पद्धतीने बाहेर निघलं जातं. आता आपण मुगाची डाळ घेणार आहोत. 4 वाटी उडदाच्या डाळीसाठी 1 वाटी मुगाची डाळ घ्यायची आहे. मुगाची डाळ ही आपण उडदाच्या डाळीप्रमाणे चोळून घेणार आहोत. नंतर मोदक पात्राच्या चाळणीतून चाळून घेणार आहोत.
उडीद डाळ आणि मूग डाळ चांगली मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला ही डाळ चक्कीवरून दळून आणायची आहे. चक्कीवरून ना मी पापडासाठीचं लागणारं पीठ दळून आणलेलं आहे. अशा पद्धतीने बारीक पीठ आपल्याला दळून आणायचं आहे. पापडामध्ये आता आपण मसाले घालून घेणार आहोत. त्यासाठी ना सुरुवातीला एका पातेल्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घ्यायचं आहे. रामबंधूचा या ठिकाणी मी पापड मसाला घेतलेला आहे. यामुळे ना पापड खूप छान खुसखुशीत बनतात. आता 1 किलो पिपटासाठी ना आपल्याला 100 ग्रॅम पापड मसाला लागणार आहे. आता हा पापड मसाला थोडासा ना जाडसर असतो, त्यामुळे काय होतं की आपलं पापड ज्यावेळी लाटतो त्यामुळे फाटतात. शक्यतो करून आता तुम्ही बाहेरचे विकत जर पापड आणला तर ते थोडंसं काळे मिरीमुळे फाटलेले दिसतात. ते पापड फाटू नयेत म्हणून आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये ना हा पापड मसाला घालायचा आणि अशा पद्धतीने बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. आता या ठिकाणी पावडर तयार करून घेतलेले आहे, पाणीही गरम झालेले आहे. आता या गरम पाण्यामध्ये आपण तयार करून घेतलेली पावडर घालणार आहोत आणि 2 ते 3 मिनटं ही पावडर फक्त आपल्याला शिजवून घ्यायची आहे. त्या मसाल्याचा अर्क त्या पाण्यामध्ये उतरून घेण्यासाठी 2 ते 3 मिनटंच हा मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आणि हा मसाला शिजल्यानंतर आपण हे मिश्रण परातीमध्ये काढून थंड करायला ठेवणार आहोत. हे मिश्रण थंड झालेले आहे. आता यामध्ये पापडासाठीचे पीठ जे दळून आणलेले आहे ते चाळून घालायचं आहे. पापडासाठीचे पीठ मळताना ना आपल्याला शक्यतो करून पीठ चाळूनच घाला. डाळ आहे, डाळ दळताना पूर्णपणे बारीक दळली जात नाही, छोटे छोटे कण राहू शकतात, त्यासाठी तुम्ही या ठिकाणी चाळून घ्या पीठ.
जर तसंच तुम्ही पीठ वापरलं तर पापड लाटताना आपले पापड फाटू शकतात. डाळीचे कण अडकून पापड फाटण्याची शक्यता दाट असते. आता सर्व पीठ मी या ठिकाणी चाळून घेते आणि त्यातील थोडंसं पीठ या ठिकाणी मी पापड लाटताना लावण्यासाठी ठेवणार आहे. आता या ठिकाणी पीठ मळताना आपल्याला अगदी घटसर गोळा या ठिकाणी मळून घ्यायचा आहे. सुरुवातीला मसाल्यामध्ये आपण हे पीठ मिक्स करून घेणार आहोत, नंतर पाण्याचा वापर करून या ठिकाणी उडदाच्या पापडाचं पीठ मळून घेणार आहोत. पीठ या ठिकाणी मळून झाल्यानंतर 1 चमचा तेल घ्यायचं आणि हे तेल आपल्याला या पिठाला लावून घ्यायचं आहे. अगदी घटसर गोळा या ठिकाणी मी मळून घेतलेला आहे. आता पीठ लावल्यानंतर एका डब्यामध्ये हे पीठ आपल्याला मुरण्यासाठी ठेवायचं आहे. आता मी हे संध्याकाळी पीठ भिजवलेलं आहे, सकाळी याचे पापड मी लाटणार आहे. थोडंसं उडदाच्या डाळीचं पीठ ना चिकट असतं, यासाठी तेल लावून ठेवायचं, जेणेकरून हे पीठ आपलं मस्तपैकी भिजलं जाईल. आता पाट्यावरती आपल्याला हे पीठ चेचून घ्यायचं आहे. त्यासाठी सुरुवातीला पाट्याला तेल लावून घ्यायचं आहे. पापडासाठी जी लागणारी कणिक आहे ती या ठिकाणी मळून तयार झालेली आहे. आता याची आपण रोल तयार करून घेणार आहोत आणि छोटे छोटे गोळे करून पापड लाटून घेणार आहोत. पापड लाटताना आपल्याला अगदी पातळ पापड या ठिकाणी लाटून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला पापड लाटताना पीठ जास्त लावल्यासारखं वाटत असेल, ज्यावेळी आपण पापड वाळत घालू ना त्यावेळी ना पापडाचे पीठ आपल्याला झाडून घ्यायचे आहे. बघा, अगदी पातळ या ठिकाणी पापड लाटून तयार केलेला आहे. छोटे मोठे कोणत्याही आकारामध्ये तुम्ही या ठिकाणी पापड लाटून घेऊ शकता. बघा, पापड वाळत घालताना यावरती पीठ दिसत नाहीये. पीठ आपल्याला झाडून घ्यायचं आहे. उडदाचे पापड आपल्याला सावलीतच वाळवून घ्यायचे आहेत, उन्हात वाळवू नका. उन्हात वाळवल्याने काय होतं, ज्यावेळी आपण पापड तळू लालसर बनतो, यासाठी सावलीतच पापड वाळवा. 2 तास झालेले आहेत पापड, आता मी पलटी मारून घेणार आहोत.
सर्व पापड अशा पद्धतीने लाटून मी तयार करून घेते. पापड ना ज्यावेळी आपण 4 ते 5 तास होऊ, जसजसे पापड वाळायला लागतात ना त्याची कोप तयार होते. ती कोप तयार होऊ नये किंवा पापड आपले असे सपरटच तयार राहावेत यासाठी काय करायचं, पापडांना एकावर एक अशा पद्धतीने रचून ठेवायचं. आता या ठिकाणी बघा, रचून ठेवल्यानंतर परत मी दुसऱ्या दिवशी पापड पसरून ठेवलेले आहेत आणि चांगले वाळवून घेतलेले आहेत. पापडही या ठिकाणी वाळल्यानंतर तळून दाखवते. अगदी खुसखुशीत आणि पांढरे शुभ्र या ठिकाणी पापड तळून तयार झालेले आहेत. तुम्ही भाजूनही घेऊ शकता किंवा तळूनही घेऊ शकता. हे पापड जवळजवळ आपले वर्षभर टिकतात, त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. परत भेटूया. धन्यवाद.